काका,
हय.
मोठ्यांच्या भांडणात लहानांनी पडू नये, मान्य आहे मला.
हम्म.
पण ज्या माझ्या मातुलगृही मी राहतो ना,
हा.
त्या मातुलगृही माझी आई तुमची नात्यानं कोण आहे याची कल्पना आपल्याला आहे.
हम्म.
मग या माझ्या आईसोबत जर त्यांचे बंधू एका नात्यानं दुसऱ्या नात्यानं दीर जर भांडण करू लागले, आईवर शस्त्र उचलण्यासाठी तिच्या जीवावर चालून येऊ लागले, तर तो मुलगा आईसाठी पुढे येऊ नये का?
मातेच्या स्वाभिमानासाठी आलास, पण जे भांडण हिच्यात आणि माझ्यात चालू होत हे इरावण याच्या मुळाशी कारणीभूतच तू आहेस.
शाबास. म्हणजे दोघात भांडण सुरू आहे याच्या मुळाशी कारण मी आहे.
हम्म.
मग जर मी याला कारणीभूत आहे तर मोठ्यांच्या भांडणात मी पडू नये असं तुम्ही म्हणालात, तर कारण मीमांसा माझ्यावर येते, तर मग आईसोबत न भांडता माझ्याबरोबर भांडला असता तर तुम्हाला काय कमीपणा होता?
हा. याला कारण आहे.
जो आईला जाब तुम्ही विचारलात तो जाब मला विचारण्यासारखा नाहीये का?
हम्म. इरावण,
काय घडलंय माझ्या आईच्या हातून? काय असं आईनं अनुचित आपल्या बाबतीत केलंय? किंवा मी जर आपला दोषी आहे तर तो का दोषी मला कळायला हवं. बोला.
दोष हा मुळापासून नष्ट करण्याची सवय आम्हाला आहे.
ते कळलं मला, कारण ज्या गरुडानं ज्या गरुडानं आपल्या किती कुळांचा सर्वनाश केला, सत्तावीस कुळांचा, त्यानं तुमचं मूळ बरोबर छा छाटून टाकलं, पण तुम्ही त्याचं अजून काही करू शकला नाही.
हे इरावण, हम्म.
तेव्हा मुळापासून दोष दूर करण्याची सवय आधी सांगू नका, नेमका मुद्दा तेवढा सांगा मला, काय झालंय?
नाही, सुरुवात वेगळी करणार होतो, पण हे इरावण, ऐक आता ऐक, या नागकुळाच्या ठाई तू राहतोय, ही तुझ्या बापाची जागा नव्हे.
हम्म म्हणजे ठरवला हम्म बोला. हम्म वा.
आणि नागकुळाचे स्वामी हे नाग आहे, अर्थात दाते आम्ही झालो.
हम्म शाबास.
तू या ठिकाणी याचकाच्या भूमिकेत आहेस, अर्थात याचकानं दात्याजवळ तोंड वर करून पाहू नये.
हम्म हम्म
तू ही जीवा चालवतो आहे, शब्द जरा जपून वापर, कारण ही तुझी माता, ही माझी आपतेष्ट आहे, पण मानवाच्या संकरापासून निर्माण झालेल्या हे दूषित बीजा.
हम्म खबरदार, थोबाड फोडून टाक.
ए
दूषित संकर वगैरे अभद्र नीच शब्द बोलू नका. बोला.
राग आला.
स्वच्छ शब्दानं माझ्या बरोबर हवं ते बोला.
हे इरावन, तुला राग आला, पण तुझ्या बापाला मी दूषण का दिली याच्या मुळाशी कारणही समजून घे.
हम्म हम्म बोला.
तुझी उपस्थिती इथं आम्हाला खूपच आहे, आमच्या हृदयाला घाव करते. याला कारण तुझ्या पित्यानं माझ्या मातेचा केलेला घात, त्या तुझ्या पित्याचा पुत्र तू आहे. हे मानवाचं रक्त पाहिलं तर पायाच्या मस्तकाला लावून घेते.
म्हणजे हा तुमचा मुद्दा आहे.
हम्म
पहिल्यांदा तुम्ही काय म्हणालात? मी सध्या राहतो ती माझ्या बापाची जागा नव्हे.
हम्म
ठीक आहे. ऐरावत कुलोत्पन्न कौरव्य नाग हे माझ्या आईचे कोण?
हम्म तुझ्या मातेचे पती.
पिता. प पी आणि ता, जरा शब्द बदलू नका.
हम्म
कोण आहात ती नाती लक्षात ठेवा.
हम्म
आधी नात्याला विसरायला शिकू नका. कौरव्य नाग हे पिता, मग माझे कोण? आजोबा. मग आजोबाच्या घरी नातवानं राहू नये.
आजोबा
आजोबाच्या घरी नातवानं राहू नये. पहिल्या प्रश्नाला सोडवा, पुढचा प्रश्न सोडवताना तुम्हाला कसा बांधतो ते फक्त बघा.
आजोबाच्या घरी नातवानं राहू नये असा प्रश्न तू मला करतोय.
हम्म हो.
प्रश्नाचंच उत्तर आहे.
काय उत्तर आहे?
कारण ज्या ती ही माझी भगिनी म्हणालास, भगिनीच्या किंवा काकीचा शेवट ज्या शत्रूनं केला त्याचाच पुत्र तुझ्या बापाचं आणि माझ्या पित्याचं वैरत्व असताना, म्हणजे वैऱ्याच्या घरी तू अन्न खातोय, आजोबाच्या घरी राहिलास एका दृष्टीने तू योग्य असशील, पण वैऱ्याच्या घरचं अन्न खातोय हे मात्र चुकीचं आहे.
हम्म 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 वा, म्हणजे योग्य योग्य म्हणाला. हम्म म्हणजे माझी पितृदेवता तुमची वैरी, कसं काय?
हम्म कारण पूर्व इतिहास तुला जाणीव करून देतोय.
हम्म मला मला बऱ्याच प्रकारे माझ्या आईनं वेळोवेळी पूर्ण इतिहास माझ्या वडिलांच्या बाबतीत आणि तुमच्या बाबतीत सांगितलाय, पण मला कळायला हवं तुम्हाला काय माहित आहे, जेणेकरून हा इरावन आपला वैरी आहे म्हणून तुम्ही या वैऱ्याच्या पोराला नष्ट करायला पाहतात.
हम्म
ऐकूया, बोला.
अग्निदेवतेची इच्छा पूर्ण करण्यासाठी खांडव प्रस्थाची राख रांगोळी अर्जुनाच्या साहाय्यानं अग्नीनं केली.
हम्म बरोबर, शाबास.
मला सांग, त्या खांडव प्रस्थाच्या ठिकाणी कित्येक पशु पक्षी जनावर वास्तव्य करत होती.
हम्म हम्म वा.
यांचा काही दोष होता का? अशा निर्दोष प्राण्यांचा तुझ्या पित्यानं घात केला आणि कोणत्या रीतीनं?
तुमचं काय झालं ते सांगा.
आई,
खांडव वन खांडव प्रस्थ माझ्या वडिलांनी अग्निनारायणा जाला जाण्यासाठी मदत केली. तुमचं काय झालं? तुमचं कुठं घोडं अडलं? तुम्हाला काय इजा झाली?
माझे नव्याण्णव बंधू आणि पिता तक्षक त्या अग्नीतून सुखरूप बाहेर पडले.
हम्म? हम्म? अगोदरच गेले होते. अग्नी पेटायच्या अगोदर तुझा बाप आणि तुझे नव्याण्णव भाऊ अगोदरच निघून गेलेले होते.
हम्म मनात प्रश्न येऊ लागला, मी होतो की तू होता?
कोण?
ए, शेवटी मी राहिलो.
ठीक, मी होता की तू होता हे आता काकाच्या मुखातूनच मी ऐकवायला लावणार.
ऐक, हा हा
बोला. माझ्या आईनं माझ्या पित्याने मला सर्व काही कथन केलं, मी मगा उद्गार काढले.
हम्म नाही, मला बोलू दे, मी तेच म्हणतोय.
आता बोला. नाही बोलू दे म्हणजे बोलायचं असेल ते योग्य ते बोला.
हा
बराच कालावधी गेला, त्यामुळे तुमच्या कदाचित स्मृतींना गंज चढला असेल, म्हणून उलट सुलट बोलू नका. नेमकं काय ते सांगा.
मायका, शिल्लक राहिलेला हा अश्वसेन आणि माझी माता त्या अग्नीच्या चक्रव्यूहात त्या खांडवनात अडकले होते.
बोला. हम्म हम्म हम्म
पुत्राचं रक्षण व्हावं या सदिच्छेनं माझ्या मातेनं आपल्या मुखात मला पकडलं आणि त्या अग्नीच्या फेऱ्यातून बाहेर उडी मारण्यासाठी तत्पर होत होती. पण तुझ्या पित्यानं सोडलेला शर, त्या शराकरवी मातेचा अर्ध शी अर्ध देह हा अग्नीच्या ठाई राहिला, खांडवनाच्या आतमध्ये राहिला. जे मुख बाहेर पडलं त्याच्या अंतर्यामी मी होतो. या अश्वसेनाला देवेंद्रानी वाचविलं. हे इरावन, मग मला सांग, ज्या मातेचा शेवट तुझ्या पित्यानं केला त्या तुझ्या पित्याचा पुत्र म्हणजे तू, या माझ्या नागलोकात मी तुला का म्हणून उभं करावं?
म्हणजे मी आपला वैरी.
हम्म
खांडव वनाच्या ठिकाणी तक्षक तुझे पिता आणि शंभर तुम्ही भावंड आणि तुमची आई होती.
हम्म
मला आल्या आल्या तुम्ही मला म्हणालात तुझ्या ही बापाची जागा नाही. मग खांडववन काय तुमच्या बापाचं होतं? ज्या खांडव वनात तुझी आई, तुझे पिता आणि तुम्ही शंभर भाऊ राहत होता, त्या खांडव वनावर तुझ्या बापाचा अधिकार होता का?
खांडव वनावर त्या भूमीवर आमचा अधिकार नव्हता असं म्हणतोयस.
मग
आई, तू तर्क केलास, आता मी करतोय. जर त्या खांडवनाच्या भूमीवर नागांचा अधिकार नव्हता तर त्या ठिकाणी उपस्थित असणारी माझी माता, ते निरपराध जीव यांच्या जीवित्वावर अर्जुनाचा अधिकार होता.
अरे जर दुसऱ्याच्या जागेत राहून तुम्ही तुमची वहिवाट तयार करू लागलात तर कुणीतरी तुम्हाला मारणारच. आणि ऐक अश्वसेन काका,
क्षत्रिय आई हम्म
खांडव वनाच्या ठिकाणी अधिकार कुणाचा मी सांगतोय. खांडववन जाळीलं कुणी? अग्निनारायणांनी. खांडवनात तुम्ही राहत होतात त्यावेळी खांडववन जाळलं गेलं. ही खांडववन जाळण्याची प्रक्रिया पहिली अग्निदेवांकडून, ही खांडववन जाळण्याची प्रक्रिया पहिली की दुसरी?
का म्हणून
म्हणजेच कळेल कुणाच्या वहिवाटीत तुम्ही राहत होता.
नाही? तू सांगतोय म्हणून ऐकतोय, बोल म्हटलं.
पूर्वयुगाच्या ठिकाणी अग्निनारायणानं पहिल्यांदा खांडववन जाळलेलं होतं.
हम्म हा.
खांडवनात एकही जीव शिल्लक राहिलेला नव्हता. आता ज्यानं सर्व सृष्टीतील खांडवनाच्या सृष्टीला निर्मनुष्य निर्पशु केलं, कुणीही शिल्लक राहिला नाही, तर ते खांडववन अधिकाराचा कुणाचा? अग्निनारायणांचं होय. पण अग्निनारायणाने स्वतःचा अधिकार असताना सुद्धा त्या अधिकाराकडे काही काळ आपण आपल्या विश्व कर्तव्यात तदात्म असल्यामुळे दुर्लक्ष केलेला होता. आणि राजा श्वेतकी, ज्या राजा श्वेतकीनं या विश्वात सलग बारा वर्ष यज्ञ याग विधी केले, ब्राह्मण कंटाळले. तो यज्ञाचा धूर त्या ब्राह्मणाच्या डोळ्यांना सहन होईना म्हणून ब्राह्मण तो यज्ञ सोडून निघून गेले होते. बाबांना विचारा, कधी भेटले तर, आईला हवं तर विचारा.
हम्म
तेव्हा ते यज्ञ याग सोडून गेले होते. शिवशंकरांची भक्ती राजा श्वेतकीनं केली आणि परत शिवांना प्रसन्न करून एका ब्राह्मणांना तिथं यज्ञ याग करण्यासाठी घेऊन गेली. नाव तुम्हाला विचारणार नाही, कारण मूळ तुम्हाला कधी आठवणार नाही. तेव्हा त्या ब्राह्मणाने यज्ञ केला आणि त्या यज्ञामुळं सतत तूप आणि सतत धूर, या तुपामुळं अग्निदेवता सुन्न झाल्या, सुस्तावल्या गेल्या.
त्यांना ग्लानी येऊ लागली तेव्हा ब्रह्मदेवांकडे गेले आणि त्या अग्निदेवाने ब्रह्मदेवांना सांगितलं, सांगा ब्रह्मदेव विरंची, अखिल विश्वाचे जनन करते आहात आपण, मग हा अग्नी कोणत्या स्थित्यंतरानं पुन्हा सतेज होणार? तेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितलं, जा या विश्वात अर्जुन आणि कृष्ण भूतलावर आहेत, त्यांना जाऊन विनंती कर आणि तुझ्यासाठी तुझं खांडवन जाळून तुझ्या भक्ष्यस्थानी पाड. मग ज्या ब्रह्मदेवाने या विश्वात जीवांना जन्माला घातलं, तुम्हाला असो वा मला असो, मग जन्म देत्या ब्रह्म ब्रह्मदेवानी प्रजापतींनी विरंचीनी अग्निदेवाला खांडवन भक्षण करण्याची आज्ञा कशी दिली?
हम्म. अग्निदेवाला खांडवन भक्षण करण्याची आज्ञा दिली असं आपण म्हणता आहात.
हम्म अर्थातच जर तू म्हणतोयस, हे काका मी और तारेला आलोय, तुम्ही तुम्ही म्हणत होतात म्हणत होतो, आता तू म्हणतोयस म्हणतोय, जर केवळ खांडवन जाण्यासाठी ब्रह्मदेव ज्यांना जन्माला घातलंय त्या जीवांना भक्षण करायला सांगतात, तर माझ्या पित्याचा दोष तो कसा काय?
ऐक, हा काय ते ब्रह्मदेव आणि अग्निदेव दोन्ही देवता आहे. खांडवन भक्षण करणं ही अग्नीची इच्छा, पण एका मानवानं त्या अग्नीला सहाय्य करताना निरपराधाचा शेवट करणं हे मला मान्य नाही. केवळ अर्जुनानं माझ्या मातेवर चालवलेला शर तो अजूनही माझ्या काळजाला घाला घालतोय, तेच मला मान्य नाही आणि तेच मी सांगतोय.
अश्वसेन काका, याला दोषी तुमची पितृदेवता आहे, याला दोषी तक्षक आहे, कारण ते खांडवन राक्षसाने मिळून एकत्रित तयार केलेलं एक कुटील कारस्थान होतं.
ए
देवतांना पराभूत करण्याचा मानस त्यांचा होता आणि त्यासाठी ते खांडवन निर्माण झालेलं होतं. आणि याच खांडवनात तक्षक आपल्या मुलांना म्हणजे तुम्हाला घेऊन तिथं सुखरूप राहत होते. अर्थात अग्निदेवतेच्या राहण्याच्या वसतिस्थानात अग्निदेवतेनं स्वतः काबीज केलेल्या स्थानात राहणं हा तुमचा दोष होता. तुम्ही तुमच्या कर्मानं तुमचे बंधू सुटले, तुमची आई कर्मानं मेली, त्या दोष माझ्या पित्याचा नव्हे.
आमच्या कर्माच्या गोष्टी तू सांगतोय, पण तुझ्या पित्यानं हिच्याशी लग्न केलं, जे कर्म केलं त्याचं फळ आता आम्हाला का भोगावं लागतंय?
हम्म कुठलं फळ?
हिच्याशी लग्न आई, हिच्याशी लग्न त्यानं केलं, हिला इथं का ठेवून गेला?
फाळ बोला. हम्म.
हिला स्वर्गी घेऊन गेला असता.
मग तिला मुलगा इरावानाच्या वयाचा, आता या वयाचा इरावान झाला. एवढे दिवस काय तुमची वाचा बंद झाली होती? एवढे दिवस आपल्या माझ्या आजोबांना तुम्हाला हा जाब विचारायला बुद्धी नव्हती, एवढ्या दिवस का विचारला नाही?
एवढे दिवस न्यायाच्या बाजूनं एकही शब्द आम्ही तुझ्याशी बोललो नाही, न्यायाची वाच्यता आम्ही केली.
हम्म.
याला कारण हा तुझ्या माझ्यातील संघर्ष आहे. हे इरावण, एका बालकाशी वितंडवाद करणं हे आम्हाला मान्य नाही. अबोध असणाऱ्या बालकाला शासन करणं, मातेचं छत्र त्याच्यापासून हिरावून घेणं हे मला तरी मान्य नव्हतं. तू सबळ झालास आणि म्हणून
अश्वसेन काका या बालकाच्या अवस्थेत असताना विरोध करू शकला नव्हता, पण आई माझी बालक नव्हती, आई माझी लहान नव्हती, तेव्हा आईला तुम्ही विरोध दर्शवू शकला असता, पण त्यावरती दर्शविला नाही आणि आज दर्शवितात. अर्थात माझा पिता दोषी नव्हे, ज्या माझ्या पितृदेवतेने अग्निनारायणाच्या भुकेसाठी खांडववन जाळलं, ती माझी पितृदेवता निरपराध आहे, निर्दोष आहे.
जे माझ्या समवेत भूतकाळ घडलं तो मातेचा विरह तुला प्राप्त होऊ नये याच्यासाठी तुझ्या बरोबर दया भावनेनं यापूर्वी आम्ही वागलो, पण आता नाही. यानंतर एक क्षणही या ठिकाणी दिसत हा माझ्या
खबरदार अश्वसेन काका, कुणाला जीविताची धमकी देतात? माझ्या आईचं रक्षण करण्यासाठी माझे हात, माझे बाहू समर्थ आहे.
काय तुझे बाहू मला विरोध दर्शवताय? एक लक्षात ठेव, जो सर्प स्वतःची कात टाकू शकतो तो वैऱ्याची कातडी सरासर सोडू शकतो.
मग वैरी म्हणून जर समोर उभे राहिला असाल तर माझाही नाईलाज. नाटश्लोक माऊली कॅटरर्स, माऊली कॅटरर्स यांच्याकडून आमचे हार्मोनियम वादक संकेत कुडे यांच्यासाठी पारितोषिक आले. माऊली कॅटरर्स यांचे मनपूर्व आभार. अभि सावंत आणि सुधाकर आई यांचेही मनपूर्व आभार. तसं असेल तर माझाही नाईलाज, काकाला काका म्हणणार नाही. या काकाच्या जीवावर हा पुतण्या उठलाय.
काय
कोण कुणाचा वैरी होऊन कोण कुणाची मान चिरतोय मला पाहायचंय.
महाभरत रांजण पापाचे संपेल आयुष्य पुण्याचे. भरत रांजण पापाचे संपेल आयुष्य पुण्याचे. खेळ खेळण्या दैवाचे, हरिनाम घे रे वाचे, कधी कधी येतील सुखाचे. भरता रांजण पापाचे, संपेल आयुष्य पुण्याचे. आहा, सगळे सोयरे रे तुझ्या सुखाचे सोबती, अहंकारे जीवनाची होईल रे माती. जगण्याची देही कला कळत नाही ज्याची त्याला, होणार धनी शापाचे. संपेल आयुष्य पुण्याचे.
का थांबलास?
एका क्षणात इरावन तुमच्या सोबत असताना सर्व नागांना भस्मही करेन, पण मी माझ्या मातुल कुळावर अन्याय करणार नाही, कारण माझं हे आजोळ आहे.
मग?
तुम्ही बिगर.